सरली आता काळ रात्र, झाली पहाट नवी कोरी. सरली आता काळ रात्र, झाली पहाट नवी कोरी. उठ उठ नारी आता तू उंच घे भरारी. उठ उठ नारी आता तू उंच घे भरारी. रूढी परंपरा अंधश्रद्धेचे सारुनी जोखड दूर. रूढी परंपरा अंधश्रद्धेचे सारुनी जोखड दूर. टाक पुढे पाऊल आता नको मनी हुर हुर. टाक पुढे पाऊल आता नको मनी हुर हुर. जिद्द ठेव सदैव मनी आव्हान पेलण्या तत्पर. जिद्द ठेव सदैव मनी आव्हान पेलण्या तत्पर. ध्येय निश्चित कर हृदयी विश्वास ठेवूनी स्वतःवर. ध्येय निश्चित कर हृदयी विश्वास ठेवूनी स्वतः.